जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल बैलगाडी क्षेत्रातील पंढरी समजलं जाणारं मानाचं पुसेगावकरांचं हिंदकेसरी मैदान पार पडलं. मित्रांनो, कालच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दोन नवीन चेहरे उदयास आले, ते म्हणजे नातेपुतेकरांचा सचिन आणि आंबेगावकरांचा लक्षा. मित्रांनो, हीच ती आदत किंग जोडी आहे जिने वडकी हिंदकेसरी मैदानात देखील सर्वांना दाखवून दिलं होतं की आदत म्हणजे काय असते ते. तर मित्रांनो, काल देखील भल्या भल्यांना या जोडीने घाम फोडला आणि मित्रांनो, कालच्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये या जोडीने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, दुसरीकडे आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा देव द्वादशम हिंदकेसरी बकासूर आणि शेवाळबांचा पाखऱ्या ही सुद्धा टॉपची जोडी कालच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आली होती. मित्रांनो, या टॉप जोडीचा गटाला काल पराभव झाला. तर मित्रांनो, ज्यावेळेस बकासूर गटाला पाहण्यासाठी खालती जात होता त्यावेळेस देखील काही जणांनी बकासूरवरती टीका केल्या, काही भाष्य केली. तर मित्रांनो, ती भाष्य अयोग्य होती. तर मित्रांनो, तरीसुद्धा बकासूर आणि पाखऱ्या यांनी खूप सुंदररित्या लढत दिली होती. तरी मित्रांनो, काल नशिबाने बकासूर आणि पाखऱ्याला साथ दिली नाही आणि मित्रांनो, बकासूरचा कालच्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पराभव झाला. तर मित्रांनो, टीका करणाऱ्यांना एकच सांगणं आहे, ज्या ज्या वेळेस अस्तित्वावर प्रश्न येतो त्या त्या वेळेस बकासूर करून दाखवत असतो. तर मित्रांनो, टीका करण्याआधी त्याचा मागील इतिहास तुम्ही पाहिला पाहिजे. 3 वर्ष सलग पुसेगाव हिंदकेसरीचा गुलालाचा मानकरी होणं हे काही साधी सोपी गोष्टी नाही. आणि मित्रांनो, याच पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सलग 3 वर्ष आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने गुलाल घेतलेला आहे. तर मित्रांनो, एका पराभवाने कुणाचं अस्तित्व मिटत नसतं, कारण मित्रांनो, 12 वेळा हिंदकेसरी होणं हे काही कोणाचंही काम नाही. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने हे दाखवून दिलं आहे. मित्रांनो, एका हिंदकेसरी मैदानामध्ये पराभव झाला म्हणजे वाघाचं अस्तित्व मिटलं असं होत नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्कीच टीकाकारांना उत्तर देईल आणि जोरदार कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? काल बकासूरवरती झालेलं भाष्य योग्य होतं का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.